मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस शिपाईकरता जो कट ऑफ असणार आहे तो कट ऑफ काय असू शकतो, कशा पद्धतीचा असू शकतो याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्र, मुंबई पोलीस शिपाईसाठी जो कट ऑफ आहे हा कशा पद्धतीचा असू शकतो, तर या ठिकाणी बघा, हे बघताना आपल्याला सर्वप्रथम ठेवावं लागेल की या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी जे आहेत या ठिकाणी कट ऑफची वाट पाहून आहेत आणि निकालाची देखील. तर या ठिकाणी मुंबई पोलीसचा जो कट ऑफ आहे हा एस सी कॅटेगरीसाठी विद्यार्थी मित्र हा एकशे एकोणतीस ते एकशे एकतीस दरम्यान असू शकतो. तर महिलांसाठी हा जो आहे हा एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान असू शकतो. ओके, ज्या फिमेल आहेत यांसाठी एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान हा असू शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे मुंबई पोलीस कट ऑफसाठी एस टी कॅटेगरी. तर एस टी ही जी कॅटेगरी आहे तर या एस टी कॅटेगरीसाठी हा जो कट ऑफ आहे एकशे पंचवीस ते एकशे तीस दरम्यान असू शकतो. किती? तर एकशे पंचवीस ते एकशे तीस दरम्यान हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर O B C O B सीसाठी हा जो कट ऑफ असणार आहे तर हा कट ऑफ या ठिकाणी विद्यार्थी मित्र एकशे सत्तावीस ते एकशे तीस गुणांचा असू शकतो. बघा, या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी ओ बी सीमध्ये येते आणि ज्यांना एकशे सत्तावीस ते एकशे तीस दरम्यान गुण आहेत किंवा याच्यापेक्षा थोडेसे एक दोन गुण जास्त जरी असले तरी चालतं, तर त्यांनी जे आहे या ठिकाणी कट ऑफमध्ये ते असू शकतात. ओके, चला महिलांसाठी आपण जर बघतो म्हटलं तर महिलां ओ बी सीसाठी हा जो कट ऑफ आहे हा विद्यार्थी मित्र या ठिकाणी मी प्रेडिक्ट करू शकतो की एकशे बावीस ते एकशे अठ्ठावीस हा असणार आहे. त्यानंतर विजय विजय कॅटेगरी जी आहे तर या ठिकाणी विजय कॅटेगरीकरता विद्यार्थी मित्र हा जो कट ऑफ आहे हा एकशे एकतीस ते एकशे चौतीस दरम्यान या ठिकाणी असू शकतो. विजयासाठी एकशे एकतीस ते एकशे चौतीस दरम्यान हा कट ऑफ या ठिकाणी असू शकतो विद्यार्थी मित्र. ओके, चला क्लिअर आहे. विजय कॅटेगरी एकशे एकतीस ते एकशे चौतीस. महिला जर म्हटलं विजय, बघा दरवेळेस जे आहे विजय कॅटेगरीचा कट ऑफ हा टफ लागत असतो. तर या ठिकाणी जे आहे हा कट ऑफ विद्यार्थी मित्र महिलांसाठी जर म्हटलं आपण तर एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस. ओके, तर पहा विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आगामी पोलीस भरतीची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढची कॅटेगरी बघा एन टी व्ही. तर एन टी व्हीसाठी हा एकशे एकतीस ते एकशे तेहतीस आणि फिमेलसाठी हा जो आहे हा विद्यार्थी मित्र एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस दरम्यान असू शकतो फिमेल. त्यानंतर पुढची कॅटेगरी येते एस बी सी. तर एस बी सी कॅटेगरीसाठी हा एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान आणि S B C female S B C महिलांसाठी हा जो आहे एकशे अठरा ते एकशे बावीस दरम्यान असू शकतो. ओके, त्यानंतर पुढची आहे S E B C. S E B सीसाठी हा जो आहे हा एकशे एकोणतीस ते एकशे बत्तीस दरम्यान असू शकतो. एस ई बीसाठी एकशे एकोणतीस ते एकशे बत्तीस दरम्यान हा राहू शकतो. आणि एस ई बी सी महिला जर म्हटलं विद्यार्थी मित्र तर या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की एस ई बी सी महिलासाठी जे आहे हे एकशे अठरा ते एकशे पंचवीस दरम्यान असू शकतो. त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरी जी आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी हा जो कट ऑफ आहे हा एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस, एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान हा कट ऑफ असू शकतो. ओके, त्यानंतर ओपन, आता सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे ओपनचा कट ऑफ काय असणार आहे, तर ओपनसाठी हा जो कट ऑफ आहे हा एकशे तीस ते एकशे पस्तीस दरम्यान असू शकतो. मित्रांनो, अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला डेली अपडेट्स पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहेत. ओके, बघा O B C category, O B C कॅटेगरीकरता विद्यार्थी मित्र एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस गुण, ओ बी सीला किती एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस गुणांदरम्यान हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्र आता मुंबई पोलीसचा जो कट ऑफ आहे यामध्ये खेळाडू जे आहे तो ओपन खेळाडू, ओके, खेळाडूंचा जो ओपन आहे हा एकशे पंधरा ते एकशे वीस गुण, प्रकल्पग्रस्तांसाठी हा एकशे पंचवीसपर्यंत असू शकतो. आणि जे अनाथ आहे यांना एकशे वीस गुण जर असतील तर ते सेफ झोनमध्ये आहेत असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. बघा विद्यार्थी मित्र, हा विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणानुसार अंदाजे कट ऑफ आहे. ओके, हा विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणानुसार अंदाजे कट ऑफ आहे. अचूक कट ऑफमध्ये दोन ते तीन गुणांची तफावत फरक हा असू शकतो. तर त्यामुळे जे आहे सर्वांनी काय करायचं आहे, एक ते दोन प्लस मार्क जे आहेत त्या ठिकाणी प्लसमध्ये धरायचे आहेत कधीही. ओके, चला मित्रांनो, होप सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि पोलीस भरती संदर्भात अपडेटसाठी जे आहे आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. Okay, Ignite G K academy. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.